जालन्यात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आज चोवीस नोव्हेंबर सायंकाळी मम्मादेवी मंदिरात विशेष आरती करून देवीकडे राज्याच्या मुख्यमंत्रीपदावर एकनाथ शिंदे यांची पुन्हा निवड व्हावी यासाठी प्रार्थना केली. शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी लाडकी बहीण योजना आणि महिलांसाठी राबवलेल्या उपक्रमांचं कौतुक करत महिलांच्या सशक्तीकरणासाठी एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या योगदानाची आठवण करून दिली. या योजनांमुळे महिलांनी महायुतीला आशीर्वाद दिल्याचंही त्यांनी नमूद केलं.
आज आम्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे शिंदे यांना परत मुख्यमंत्री होऊ द्यात आणि आमचे सर्वांचे लाडके भाऊ अर्जुन भाऊ खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावं म्हणून मम्मादेवी चरणी, आई जगदंबे चरणी साकडं घातलं व आरती केली.
काय नाव आपलं?
उज्ज्वला फोपलिया, शहर प्रमुख.
हे सर्व महिला मंदिरामध्ये, मम्मादेवीच्या मंदिरामध्ये जमला आहोत. महाराष्ट्राचा आता निकाल तुम्ही पाहिलेला आहे. सर्व निकाल युतीच्या बाजूने लागला आहे. अतिशय आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. आम्ही देवाजवळ हीच प्रार्थना, आम्हा मम्मादेवीजवळ ही प्रार्थना करण्यासाठी आले आहोत की एकनाथ राव शिंदे साहेबांना परत एकदा मुख्यमंत्रीपद मिळू दे आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आमचे सर्वांचे लाडके भाऊ अर्जुनरावजी खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळू दे आणि परत एकदा महाराष्ट्रामध्ये सुजलाम सुफलाम हे राज्य येऊ दे. आणि जे आम्ही जे भोगलेलं आहे आमच्या शिंदे साहेबांनी किंवा मंत्रिमंडळाने पूर्ण त्याचा पूर्ण नायनाट होऊ दे आणि परत एकदा चांगले सुखाचे दिवस येऊ दे, हीच आम्ही मम्मादेवीजवळ प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नाव आपलं?
विजया चौधरी.
काय आरती केली?
आत्ताच झालेल्या विधानसभेमध्ये महायुतीला भरघोस आशीर्वाद लाडक्या बहिणीने दिलेले आहेत आणि आता शिवसेना महिला आघाडीच्या वतीने आई मम्मादेवीच्या चरणी नतमस्तक होऊन एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे अशी आईच्या चरणी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी आरती केली आणि आईच्या चरणी आम्ही प्रार्थना केली की पुन्हा एकदा लाडके भाऊ आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ दे आणि हे सरकार असंच वारंवार महाराष्ट्रामध्ये येऊ दे, ही प्रार्थना आम्ही या ठिकाणी आई मम्मादेवीच्या चरणी केलेली आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव सौ सविता तिवंडे, संपर्क प्रमुख, Jalna.